गेल्या महिन्यातल्या बावीस तारखेला, बावीस एप्रिलला आपल्या काश्मीरमधल्या पेहलगाममध्ये द- पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतीय अठ्ठावीस नागरिकांना अ, नागरिकांवर हल्ला केला आणि त्यांना मारलं गेलं. आणि त्यावेळेला त्यांच्या बायकांना हे सांगण्यात आलं की जाऊन मोदीजींना सांगा की आम्ही मारलंय म्हणून. आणि त्यानंतर आपण ही वाट बघत होतो की आता भारतीय सेना काय उत्तर देणार. आणि त्यानंतर सात मेला भारतीय सेनेने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं आणि हे दाखवून दिलं की भारतातल्या महिला महिलांच्या कुंकवाला, त्यांच्या सिंदूरला किती महत्व आहे, हे त्यांनी ऑपरेशन सिंदूर लॉन्च करून दाखवून दिलं. आणि ज्या प्रकारे भारतीय सेनेने शौर्य गाजवलेलं आहे आणि पाकिस्तानची पिछेहाट झालेली आहे, पाकिस्तानच्या छातीवर आक्रमण आपण केलेलं आहे आणि त्या शौर्याला वंदन करण्यासाठी आणि भारतीय सैनिकांच्या सोबत भारतातला प्रत्येक नागरिक आहे, भारतीय नागरिकाला, आम्हाला सगळ्यांना भारतीय सेनेबद्दल अभिमान आहे हे सांगण्यासाठी आज तिरंगी यात्रेचं तिरंगा यात्रेचं आयोजन केलं होतं. कोण नागरिक म्हणून सगळेजण या तिरंगी यात्रेमध्ये सामील झाले होते आणि सगळ्यांनी अ, जमा होऊन अ, शहीद झालेल्या आपल्या भारतीय नागरिकांना आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली वाहिली आणि आपल्या सैनिकांना आम तुम्हाला तुमच्यावर आम्हाला अभिमान आहे हे अ, सांगितलं, त्यांना सलामी दिली. आणि माझ्या मते की ही अशी तिरंगा यात्रा एक आपल्या सगळ्यांचंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांनीच भारतीय सेनेबरोबर आहोत आणि नेहमी राहिलं पाहिजे आणि ते व्यक्त झालं पाहिजे, हे गरजेचं आहे. भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है, इसकी नदी नदी हमारे लिए गंगा है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहती हुई अस्थियों को अगर कान लगा के कोई सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय.
भारत माता की, भारत माता की.